श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Lakshmipujan दिवाळीतला एक महत्त्वाचा सण. आता हे Lakshmipujan कसं करायचं आणि त्याचं साहित्य काय काय आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, पूजाविधी कसा करायचा आणि कोणती आरती म्हणायची याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, यंदा मंगळवार एक एकवीस ऑक्टोबर रोजी Lakshmipujan करायचे आहे. त्यासाठी आवश्यक सर्व गोष्टींची एकत्रित यादी तुमच्या संग्रहामध्ये नक्की ठेवा. दिवाळीमध्ये पाच दिवसांच्या उत्सवातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे Lakshmipujan. अश्विन अमावस्येला यावर्षी एकवीस ऑक्टोबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी Lakshmipujan मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत आपण. या दिवशी स्थिर धनप धनसंपत्ती जी असते देवी माता लक्ष्मी आणि गणेश आणि कुबेर. कुबेर म्हणजे धनाचं रक्षण करणारं, गणेश म्हणजे बुद्धी आणि शुभलाभासाठी, तर यांची विधिवत पूजा आपण करणार आहोत. या पूजेमागे अशी श्रद्धा असते की रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती संचार करते आणि जे भक्त स्वच्छ घरात तिचं स्वागत करतात त्यांच्या घरी ती दीर्घकाळ वास करते. आता लक्ष्मीपूजनाचं जे महत्त्व आहे ते मुख्य उद्देश घरामध्ये धन समृद्धी आणि ऐश्वर सतत कायम आपल्या घरी राहावं. या पूजेने केवळ पैसाच नाही तर आरोग्य, यश, समाधान, मानसिक शांती देखील आपल्याला प्राप्त होण्यासाठी लक्ष्मीपूजनाच्या रात्री घरात तेलाचे, तुपाचे दिवे लावले जातात, जे अंधारावरती प्रकाशाचा विजय दर्शवतात आणि या प्रकाशामध्ये माता लक्ष्मी सहजपणे घरात प्रवेश करते. आता लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त कधी आहे ते पाहूया. लक्ष्मीपूजनासाठी सर्वात शुभ वेळ जो आहे तो प्रदोष काळ म्हणजेच सूर्यास्तानंतरचा काळ आणि वृषभ काल म्हणजे स्थिर लक्ष्मीचा जो काळ आहे तो मानला जातो. आता एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत, म्हणजे स्थानिक जी वेळ असेल ती पंचांगानुसार थोडासा बदल याच्यात असू शकतो. हा पूजेसाठी उत्तम शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये विधिवत पूजा जर केली तर लक्ष्मीची स्थिर कृपा प्राप्त होते. आता थोडक्यात यासाठी लागणारं साहित्य आहे ते पाहूया. तर मुख्य म्हणजे याची तयारी आवश्यक असते आणि यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, गणेशाची मूर्ती, पूजेसाठी पाट, चौरंग, लाल किंवा पिवळे वस्त्र आणि तांब्याचा कलश, अक्षदा.
हळद, गंगाजल, कुंकू, पंचामृत जानवं, धूप, दीप, कापूर, अगरबत्ती, नैवेद्यासाठी दूध, साखरेचा प्रसाद आणि फळं लागतात. यासोबतच कमळ, गुलाब, बेलपत्र, श्रीफळ, श्रीफळ म्हणजे नारळ, नवीन नाणी रुपयाचा किंवा कशाचा तरी, सोन्याची किंवा चांदीची वस्तू, तसंच हळदीची गाठ आणि आंब्याची पाने या पूजेत अवश्य वापरायची आहेत. आता लक्ष्मीपूजनाची विधिवत पूजा जर करायची असेल तर त्याच्यामध्ये स्वच्छता आणि स्थापना हे महत्त्वाचं आहे. कलश स्थापना आणि दीप प्रज्वलन हे सेकंड स्टेप आहे. संकल्प आणि गणेश पूजा, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजा आणि मंत्र आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. अशी ही महालक्ष्मीची आरती तुम्ही नक्कीच करायची आहे. आणि लक्ष्मीची पूजा करताना ओम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्धा श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या कोणत्याही मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि संकल्प करताना उजव्या हातात पाणी घ्यायचं, पूजेचा संकल्प करायचा. त्यानंतर प्रथम श्री गणपतीची पूजा करायची, दुर्वा, मोदक, मिठाई अर्पण करायची, तयार केलेलं फराळ अर्पण करायचे. असा हा पूजेचा एक आपल्या सामान्यपणे ताट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका. रामकृष्ण हरी, लक्ष्मी माते की जय.